नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे कांदा बाजारभाव बातमीपत्र. बाजारात सध्या लाल आणि उन्हाळ कांद्याची आवक दिसत आहे. तसेच मार्च एंडिंगमुळे बाजारातील आवक चांगली दिसत आहे. मात्र त्याचा दबाव कांदा दरावर येत आहे. कांद्याचे भाव मागील 2 आठवड्यामध्ये क्विंटलामागे 200 ते 300 रुपयांनी कमी झाला. सध्या कांद्याला सरासरी 1100 ते 1300 रुपयाचा भाव मिळत आहे. आज कोल्हापूरमध्ये कांद्याला कमीत कमी 600 रुपये तर जास्तीत जास्त 1800 रुपये भाव मिळाला. तर अकोल्यामध्ये कमीत कमी 600 रुपये तर जास्तीत जास्त 1600 रुपये भाव होता. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी 800 रुपये तर जास्तीत जास्त 1600 रुपये भाव होता. तर कराडमध्ये हलवा कांद्याला कमीत कमी 1000 रुपये तर जास्तीत जास्त 1800 रुपये भाव होता. सोलापूरमध्ये लाल कांद्याला कमीत कमी 200 रुपये तर जास्तीत जास्त 1900 रुपये भाव होता. त्यानंतर येवलामध्ये लाल कांद्याला कमीत कमी 460 रुपये तर जास्तीत जास्त 1305 रुपये भाव होता. त्यानंतर धुळ्यामध्ये लाल कांद्याला कमीत कमी 350 रुपये तर जास्तीत जास्त 1600 रुपये भाव होता. लासलगावमध्ये लाल कांद्याला कमीत कमी 800 रुपये तर जास्तीत जास्त भाव 1371 रुपये होता. जळगावमध्ये लाल कांद्याला कमीत कमी 500 रुपये तर जास्तीत जास्त भाव 1330 रुपये होता. धाराशिवमध्ये लाल कांद्याला कमीत कमी 1000 रुपये तर जास्तीत जास्त भाव 1700 रुपये होता. नागपूरमध्ये लाल कांद्याला कमीत कमी 1000 रुपये तर जास्तीत जास्त 1800 रुपये भाव होता. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कांदा बाजारभाव बातमीपत्र. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या बाजारभाव बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.